त्यांचा मुलगा इथे सेक्रेटरी झाला. त्याच दरम्यान प्रशासनाचा वापर घुसवण्यात आली, पण जो चेंज रिपोर्ट मान्य करण्यात आला त्याच्यात बेगम हमीदा अब्दुल रहीम उंदरे म्हणजे ह्या मम्मी, मसूद हसन दर्जी वारले, मोहसिन अब्दुल रहमान उंदरे हा मुलगा, या सगळ्यांचं हे मान्य झालं, ट्रस्ट रिपोर्ट मान्य झाला. हा त्याचा निर्णय. निर्णय किती रे? यांनी जो बदल अर्ज टाकला होता त्यांच्या ताब्यात देण्यात आला. आता ह्या ट्रस्टची व्हॅल्यू ही जवळजवळ 300 कोटी रुपये, त्यांच्या वेगवेगळ्या जमिनी आहेत. बोर्ली नावाचं गाव आहे, मुस्लिम बहुल गाव आहे, तिथे त्यांची जमीन आहे. त्या जमिनीचीच किंमत आज जवळजवळ 50 कोटी रुपये आहे. तिथे वुमन्स कॉलेज आहे. अल्पसंख्याक महिलांनी शिकलं पाहिजे हे डॉक्टर उंदरेंचं एक. आता ह्या ट्रस्टची व्हॅल्यू ही जवळजवळ 300 कोटी रुपये, त्यांच्या वेगवेगळ्या जमिनी आहेत. बोर्ली नावाचं गाव आहे, मुस्लिम बहुल गाव आहे, तिथे त्यांची जमीन आहे. त्या जमिनीचीच किंमत आज जवळजवळ 50 कोटी रुपये आहे. तिथे वुमन्स कॉलेज आहे. अल्पसंख्याक महिलांनी शिकलं पाहिजे हे डॉक्टर उंदरेंचं एक ते म्हणजे तो उंदरेंचा मुलगाच आहे ना.